तुम्हाला तुमचा भविष्यकाळ जाणून घ्यायला आवडेल का? तुमचं भविष्य कसं असणार आहे या संदर्भात माहिती तुम्हाला हवी आहे का? हा प्रश्न जर तुम्ही मानवाला विचारला तर याचं उत्तर नक्कीच हो असं येणार आहे, कारण प्रत्येकालाच आपला भविष्यकाळ जाणून घेण्याची उत्सुकता असते आणि याच भविष्यकाळासंदर्भात काही तज्ज्ञ व्यक्तींना भविष्यासंदर्भात घडणाऱ्या घटनांची नोंदी इथं करून ठेवलेल्या आपल्याला पाहण्यास मिळत आहेत आणि यापैकीच एक म्हणजे baba venga. Baba venga यांनी हजारो वर्षानंतर घडणाऱ्या घटनांची भाकीतं करून ठेवलेली आहेत. baba venga यांची जी भविष्यवाणी आहे ती या अगोदर खरी ठरलेली आहे आणि आता 2026मध्ये baba venga यांची भविष्यवाणी खरी ठरणार आहे. त्यांनी 2026 भविष्यवाणी अगोदरच करून ठेवलेली आहे. baba venga यांनी सांगितलेलं आहे 2026मध्ये नेमकं काय घडणार आहे. आता बाबा वेंगांच्या भविष्यवाणीची जी संकल्पना आहे, जी कल्पना आहे ती सत्य की असत्य असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होणं साहजिक आहे. पण पहा, baba venga यांनी जी 2026 संदर्भात भविष्यवाणी केलेली आहे त्यामुळे नक्कीच नागरिकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे, कारण बाबा वेंगांनी अशी भविष्यवाणी केलेली आहे जेणेकरून जग हादरेल. संपूर्ण जगावर संकट येण्यासंदर्भातली भविष्यवाणी baba venga यांनी अगोदरच करून ठेवलेली आहे. पहा, baba venga यांनी 2025 संदर्भातही काही भाकीतं केले होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार 2025 पासून सर्वनाशाला सुरुवात होणार अशा प्रकारची बाबा वेंगांची भविष्यवाणी आहे. आता 2025 मध्ये त्यांनी जी भविष्यवाणी केली ती या भविष्यवाणीला सुरुवात होताना दिसलेली आहे, कारण आपण पाहिलेलं आहे महायुद्धाची वेळ आलेली होती असं म्हणायला नक्कीच काही हरकत नाही, कारण देशावर पुन्हा एकदा युद्धाचं सावट पसरलेलं होतं. त्याचबरोबर baba venga यांनी 2026मध्ये होणाऱ्या युद्धाची देखील कल्पना आधीच देऊन ठेवलेली आहे. होय, बरोबर ऐकलं आहे तुम्ही. baba venga यांच्या भविष्यवाणीनुसार 2026मध्ये पुन्हा एकदा युद्ध होणार असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर baba venga यांनी सोने म्हणजेच सोने ज्या पद्धतीने वाढत आहे या वाढत्या सोन्याचा भाव देखील त्यांनी त्या ठिकाणी सांगून ठेवलेला आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. baba venga यांच्या भविष्यवाणीनुसार सोन्याचे जे भाव वाढत आहेत ते आणखीन वाढणार आहेत. आजच्या तारखेला सोन्याचे भाव आहेत 1,41,000 प्रति तोळा. तर होय, सोन्याचे भाव वाढलेले आहेत. 1,41,000 प्रति तोळा इतक्या मोठ्या प्रमाणात सोन्याने उसंडी मारलेली आहे.
आणि बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणीनुसार 2026मध्ये पुन्हा एकदा सोनं आणखीन जास्त उच्चांक गाठणार आहे, आणखीन वाढणार असल्याचं भाकीत त्यांनी अगोदरच करून ठेवलेलं आहे. पहा, आपण बाबा वेंगा यांनी 2026साठी जी भविष्यवाणी केलेली आहे ती पाहणार आहोत. त्यामध्ये पहा, बाबा वेंगांनी सोन्याच्या भावासंदर्भात माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जगावर पुन्हा एकदा युद्धाचं संकट येणार असं देखील त्यांनी भाकीत केलेलं आहे आणि पृथ्वीवर असे जीव पाहण्यास मिळणार आहेत. आपण फक्त पिक्चरमध्ये वगैरे पाहिलं आहे की एलियन हा प्रकार आहे, परंतु बाबा वेंगा यांनी 2026मध्ये पृथ्वीवर अशा प्रकारचे जीव पाहण्यास मिळतील असेही भाकीत करून ठेवलेलं आहे. बाबा वेंगा यांची जी भविष्यवाणी आहे ती या अगोदर आपल्याला खरी झालेली पाहण्यास मिळालेली आहे. त्यांचं भाकीत खरं झालेलं पाहण्यास मिळालेलं आहे. 2025मध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती आणि 2026मध्ये देखील अशा प्रकारचा प्रकार घडण्यात येईल अशी शक्यता बाबा वेंगा यांनी आधीच व्यक्त केलेली आहे, आधीच भाकीत त्यांनी करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर बाबा वेंगा यांच्या म्हणण्यानुसार पृथ्वीवर अनेक असे जीव आपल्याला पाहण्यास मिळणार आहेत जे या अगोदर पाहण्यास मिळालेले नाहीत. त्याचबरोबर 2026 हे वर्ष काही राशींसाठी अतिशय उत्कृष्ट असणार आहे, अतिशय भाग्यवान असणार आहे, कारण त्यांचं भाग्य उजळणार आहे. तर नेमक्या या कोणत्या राशी आहेत ते आपण पाहूया. तर कुंभ राशी या राशीतील लोकांसाठी 2026 हे वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीचं असणार आहे. त्यांच्यासाठी नवनवीन संधी 2026मध्ये उपलब्ध होणार आहे आणि 2026 हे वर्ष आर्थिक भरभराटीसाठी सोबतच तुम्हाला यशाची शिखरं गाठण्यासाठी नक्कीच मदत करणार आहे, कारण 2026मध्ये तुमचं भाग्य उजळणार आहे. त्याचबरोबर कन्या राशी, वृषभ राशी, कुंभ राशी यासारख्या राशींचं देखील 2026 हे वर्ष अतिशय चांगलं जाणार आहे. या राशीतील लोकांचं भविष्य 2026मध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीचं असणार आहे, त्यांचं भाग्य उजळणार आहे. अशा पद्धतीची माहिती इथं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मेष राशीवाल्या लोकांसाठी सुद्धा 2026 हे वर्ष खूप चांगलं असणार आहे. त्याचबरोबर पहा, बाबा वेंगा यांनी 2026मध्ये महामारी संदर्भात देखील भाकीत केलेलं आहे. जगावर अनपेक्षित असं संकट येणार असल्याचंही भाकीत त्यांनी त्यांच्या भविष्यवाणीमध्ये केलेलं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणीची नेहमीच चर्चा या अगोदरही झालेली आहे आणि पुढेही ही भविष्यवाणी कितपत योग्य ठरते, कितपत खरी ठरते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. आता बाबा वेंगांनी केलेली जी भविष्यवाणी आहे ती खरी होणार की नाही हे आपल्याला 2026 हे वर्ष दाखवून देईल. 2026मध्ये ज्या घटना घडतील याचं भाकीत 2026मध्ये होणाऱ्या घटनांचं भाकीत बाबा वेंगांनी जे केलेलं आहे त्यानुसार जर घटना घडल्या तर म्हणायला हरकत नाही की बाबा वेंगा यांची भविष्यवाणी खरी ठरते. परंतु आता हे आपण 2026मध्ये येणाऱ्या घटनांवरच घडणाऱ्या घटनांवर अवलंबून आहे असं म्हणू शकतो. सध्याच तरी एवढीच माहिती. पहा, भविष्यवाणी कितपत योग्य आहे, कितपत खरी आहे हा येणारा काळच आपल्याला दाखवून देणार आहे. भविष्यवाणी हा प्रकार पहा प्रत्येकाला चांगला वाटतो, ऐकण्यासाठी गोड वाटतो, परंतु व्यक्तीने भविष्याचा विचार अगोदर करून ठेवणं गरजेचं आहे. परंतु भविष्यामध्ये होणाऱ्या घटना अशाच घडतील आणि भविष्य माझं असं होणार आहे या गोष्टींवर विश्वास ठेवून जर तुमचा आजचा जो दिवस आहे, आजचे जे प्रयत्न आहे ते थांबवले तर नक्कीच तुमचा भविष्यकाळ चांगला असणार नाही. त्यामुळे तुमचा जो वर्तमान काळ आहे हा वर्तमान काळ तुम्ही कष्टाने, प्रयत्नाने पुढे न्यायचा असतो. भविष्यावर विश्वास ठेवून बसायचा नाही. वर्तमान काळामध्ये तुमचे प्रयत्न मात्र थांबवायचे नाहीत भविष्य काळासाठी.